आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतो की मोहोळ तालुक्यामध्ये असणारी ही निजामी पाटील आहे, जी तानाशाही, दादागिरी, खोटं बोलणे, काम न करता देखावा म्हणून लोकांची फसवणूक करणे. मी आपल्याला सर्व मीडियांना मी ओपन चॅलेंज देतो की मोहोळमध्ये असणारी निजामी पाटील जी तानाशाही, दादागिरी, दडपशाही याच्या जोरावरती पन्नास वर्ष राजकारण करत आहे. परंतु दुःख असं आहे की आज शेतकऱ्याला रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी झगडावं लागतं. कित्येक अशी कामं आहेत की ज्याची उद्घाटनं हे विद्यमान आमदार यशवंत माने आणि त्या तालुक्याचे मालक म्हणणारे जे कोण आहेत राजन पाटील यांनी नारळ फोडले. दोन दोन वर्ष झाले, कित्येक इमारती, कित्येक कामं अजूनही झालेली नाहीत. आणि त्याच गावच्या लोकांनी ग्रामपंचायतच्या पत्रावरती माझ्याकडे ज्या पद्धतीने मी निधी आणला परवा मोहोळ तालुक्याच्या रस्त्यासाठी सात कोटी, आज आमच्या गोपाळपूरसाठी तीन कोटी रुपये, त्यावेळी अपेक्षा लोकांच्या वाढल्या. आणि मग कित्येक निवेदन अशी आली की उत्तर सोलापुरातली उदाहरणार्थ रानमसले, नरखेड गटातलं एक गाव ज्याची उद्घाटनं राजन पाटलांनी आणि विद्यमान आमदारांनी दोन वर्षापूर्वी केली, ज्यांच्या त्यांच्याच फेसबुकवरनं आणि इंस्टाग्रामवरनं त्याचे फोटो व्हायरल केले, परंतु दोन वर्षामध्ये कुठलंही काम झालं नाही. त्या ग्रामपंचायतनं माझ्या नावे ठराव करून मला त्याच कामासाठी निधी मागितला. ही अत्यंत शर्मेची बाब आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतो की मोहोळ तालुक्यामध्ये असणारी ही निजामी पाटील आहे, जी तानाशाही, दादागिरी, खोटं बोलणे, काम न करता देखावा म्हणून लोकांची फसवणूक करणे, एक एक रस्त्याची पाच पाच वेळा उद्घाटन करून सुद्धा तिथले रस्ते झाले नाहीत, असे जवळजवळ दोनशे ते अडीचशे रस्ते आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळात असणारे आमचे शिवसेना भाजपाचे मंत्री आतापर्यंत मला तिथून चाळीस एक रस्त्याला मंजुरी दिली. त्याची मी गेल्या महिन्यात पत्रकार परिषद घेऊन त्या रस्त्यांच्या गावावाईज निधी आला, तो इथला बी डी ओ असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, जिल्ह्याचा कलेक्टर असेल, जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा सी ओ असेल, या सगळ्यांकडे त्याच्या कॉप्या आल्या. आता नव्यानं मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की साहेब चार चार पाच पाच वेळाला रस्त्याची उद्घाटनं केलेली आहेत, परंतु रस्ते झालेले नाहीत. ही थोर मतदारांची फसवणूक आहे. आणि नाही, आता काही झालं की पन्नास खोके एकदम ओके म्हणणारे आज आमच्या सरकारमध्ये आलेले आहेत.
त्याची चौकशी वगैरे करायला लावणार आहे का?
त्याच्यामुळं काही म्हणतात ना आपल्याला दात आपले ओठ आपले, मुख्यमंत्र्याला अडचण येईल असं कुठलंही काम मला करायचं नाही. परंतु मुख्यमंत्र्यांना मी एवढंच म्हणलं की युती आघाड्यामध्ये तुम्हाला काय ठरवायचं ते ठरवा, परंतु मोहोळमध्ये माझी कुस्ती हे निजामशाही पाटलाबरोबर निश्चितपणानं आहे. मग तिकीट द्या, नसेल तर मी अपक्ष लढतो, दिला तर बाद, नाहीतर अपक्ष. परंतु
मोहोळ मत मोहोळ मतदारसंघामध्ये माजी आमदार राजन पाटील यांना परमनंट आमदार म्हणलं जायचं. अ, मतदारसंघ राखीव झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ज्या माणसावर बोट ठेवल तोच माणूस आमदार होतोय आणि याच आविर्भावात अजूनही त्यांचे कार्यकर्ते प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त करतायत. या अ, सत्तेला शह कसं देणार आहे तुम्ही?
नाही, मोहोळ तालुक्यामध्ये विरोधी मताची जर बेरीज बघितली तर ती एक एक लाख पस्तीस हजार ते चाळीस हजार आहे. आणि राजन पाटलाच्या उमेदवाराला मतदान पडणारे जे आहे ते पंच्याहत्तर ते ऐंशी हजार आहे. आता राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेले आहेत, एक शरद पवार आणि एक अजित पवार. आणि मग अजित पवारांकड दोन तुकडे झालेले आहेत, एक नरखेडकरचे पाटील आणि एक अनगरकरचे पाटील. आणि मग मानाजी बापू माने असतील, बळीराम साठे असतील, तर बळीराम साठे गेलेत पवारांकडे, पोरगा गेला अजित पवारांकडे. त्यामुळे राष्ट्रवादी दुभंगलेली आहे. एकसंघ ज्यावेळी राष्ट्रवादी होती, ज्यावेळेला मानाजी माने होते, तुमचे मोडलिमचे आपले शेटफळचे डोंगरे भाऊ होते, मनोहरराव डोंगरे होते, काका साठे होते, नरखेडचे उमेश पाटील, हे सगळे एकसंघ होते. तेव्हा राष्ट्रवादी पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंत जात होती. आता राष्ट्रवादी दुभंगलेली आहे आणि अजित पवारच्या गटात दोन गट आहेत. एक पाटीलमध्ये पाणी सोडायचं आणि एक पाटीलमध्ये जलसमाधी घ्यायची. अशा विचित्र परिस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी मोहोळची जागा अडकलेली आहे. आणि मला खात्री आहे की मोहोळ आणि करमाळा या सेना भाजपच्या युतीमध्ये ह्या दोन्ही जागा शिवसेनेकडे आहेत. आणि आता महाविकास महायुतीच्या विधानसभेची निवडणूक ज्यावेळी येईल लोकसभा झाल्यानंतर, तर निश्चितपणानं मला खात्री आहे की करमाळा आणि मोहोळ कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदे साहेब सोडणार नाही.
तुम्ही सतरा गावांसाठी मागील काही दिवसापूर्वीच कोट्यवधी रुपये निधी केला, त्या निधीची वितरण कधी होणार, त्या कामाला सुरुवात कधी होणार?
त्या कामाचं वितरण झालेलं आहे. सदरच्या कामाच्या बाबतीमध्ये टेंडर प्रक्रियाही चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये तारापूर असेल, सळे असेल, हां.
सगळ्याला दहा लाख रुपये दिले.
आणि आता आपल्याला आनंदाची गोष्ट सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी खास बाब म्हणून मोहोळ मतदारसंघासाठी जे रस्ते आणलेले आहेत त्याच्यामध्ये सतरा गावाचा बॅकलॉग जवळजवळ बरेचसे रस्ते हे सतरा गावातले घेतलेले आहेत. पण दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये पंढरपूरच्या सतरा गावाची आम्हाला जरूरत नाही असं निजाम पाटील जे अनगरकर आहेत यांचे बयान असायचं. आणि मग पवारसाहेबाच्या पुण्याईनं सतरा गावाची मतं त्यांना पडायची आणि नेहमी सात आठ दहा हजार मताचं लीड राहायचं. परंतु सतरा गावात गेल्या नऊ, चौदा आणि एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये सतरा गावच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्याकडे कोणताही विकास नाही. आज अनगर भागात जर गेला तर वाडे असतील, वस्ती असतील, तांडे असतील, अगदी संडासापर्यंत आम्ही रस्ते आहे. पण तीच परिस्थिती जर सतरा गावातली तुम्ही बघितली तर अक्षरशः रस्त्यामध्ये खड्डा का खड्ड्यामध्ये रस्ता ही हे सुद्धा कळत.